नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. मराठीत एक फार छान म्हण आहे, आपण हसे दुसर्याला आणि शेंबूड आपल्या नाकाला. म्हणजे दुसऱ्याच्या नाकाला शेंबूड आहे म्हणून आपण हसावं आणि त्याच वेळा आपल्या नाकाला शेंबूड आहे आलेला असतो आणि ते आपल्या लक्षातही येत नाही, अशी ती म्हण आहे. म्हणजे इतरांना हसण्यापूर्वी, इतराची चेष्टा करण्यापूर्वी स्वतःकडे पाहिलं पाहिजे, स्वतःला आरशात पाहिलं पाहिजे, असा त्या म्हणीचा अर्थ. आता हा संदर्भ सांगण्याचं कारण असं, बाबा आत्राम हे जे आत्ता राज्यात मंत्री आहेत, आदिवासी मंत्री आहेत, आणि त्यांच्या तिकडे कार्यक्रम झाला गडचिरोलीला, त्या कार्यक्रमाला अजित पवार उपस्थित होते. आत्रामांची मुलगी भारती ही जिल्हा परिषदेची अध्यक्षा होती आणि तिला खरं तर एकूण राजकारणात पुढच्या अपेक्षा असल्यामुळे ती धडपडत होती. त्यांचा प्रयत्न होता लोकसभेला तिला संधी द्यावी, परंतु ती जागा गेली भाजपकडे. आता शरद पवारांनी डाव टाकलाय आणि कदाचित बाबा आत्रामच्या विरोधामध्ये त्या भारती आत्राम ह्या शरद पवार गटाकडून राष्ट्रवादीच्या उभे राहतील. म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा आणि शरद पवार गटाची समोरासमोर लढत होईल. त्या कार्यक्रमामध्ये अजितदादा असं म्हणाले की बाबानो, लोकांना घर फोडलेलं आवडत नाही, मी चूक केली, पुन्हा अशी चूक करू नका. दादा येते स्पष्टपणे सांगून टाकलं की माझी चूक झाली, कारण लोकांना हे आवडत नाही आणि अशी चूक पुन्हा केली जाऊ नये. असं सांगताना पुन्हा ते असं म्हणाले, अहो एखादा कुस्तीच्या आखाड्यात वस्ताद असतो आणि तो जेव्हा काही डाव शिकवतो आपल्या शिष्याला, एखादा डाव तो राखून ठेवतो. शिष्य जर उलटून आपल्या अंगावर आला तर त्या डावाचा वापर त्याच्यासाठी करता येईल आणि त्याच्यामुळे तो डाव राखून ठेवतो, असा उल्लेख त्यांनी केला. म्हणजे बाबा आत्राम यांच्याकडे अशी काही गणितं आहेत की ते त्यात आपल्या मुलीचा पराभव करू शकतील, असा संकेतही त्यांना द्यायचा होता. आता हे सगळं सांगताना अजितदादांनी जसं स्पष्टपणे ह्या सगळ्या गोष्टी केल्या, बाबा आत्राम असं म्हणाले की घरफोडीचे प्रकार आहेत. बघा आता हे घरफोडी आपल्याला माहिती आहे, राजकारण हे जे सुरू केलं फोडाफोडीचं, त्याचे प्रणेते आहेत शरद पवार.
आणि शरद पवार हे लोकसभा निवडणुकीपासून महाराष्ट्रात असं म्हणतायत की फोडाफोडीचं राजकारण लोकांना पटलेलं नाही. आणि भाजपने हे जे राजकारण सुरू केलं, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, त्याचा राग लोकांच्या मनामध्ये आहे. आता सौ चुवे खाके बिल्ली चली हजको असं पण म्हटलं जातं. हे कोणी म्हणावं? शरद पवारांनी. अहो, ज्यांचं आयुष्य गेलं कशात? फोडाफोडीच्या राजकारणामध्ये. महाराष्ट्रातली अनेक घरं त्यांनी फोडली, उदाहरणं अक्षरशः शेकड्यांशी आहेत. आता बघा ना, नव्यानेच समरसिंह घाटगे हे आता पुन्हा तिकडे राष्ट्रवादीमध्ये गेलेत. आता ते भाजपात आहेत की नाही, मग भाजपामधून त्यांना फोडलं गेलं नाही का? तर त्यांची वापसी. आणि भाजपने समजा जर कोणाला घेतलं की लगेच फोडाफोडीचं राजकारण. हे सोयीचे अर्थ जे राजकारणात लावले जातात ना, ते अवघड आहे. गोपीनाथ मुंडेंचं घर जेव्हा फोडलं होतं, धनंजय मुंडेंना जेव्हा राष्ट्रवादीत घेतलं होतं, तेव्हा गुदगुल्या झाल्या होत्या ना शरद पवारांना. आणि मग अजितदादा फुटल्यावर काय झालं? वाटलं की नाही वाईट? असं आता राजकारणात काय झालंय, विधिनिषेध काही राहिलेले नाहीत. अमुक एक गोष्ट करावी, आपण त्या महाभारत आणि रामायणातल्या कथा ऐकतो की युद्धाला सुरुवात करतानाच शंख फुंकून सुरू करायची आणि संध्याकाळी म्हणजे सूर्यास्त झाला की पुन्हा शस्त्र खाली ठेवले की काही एकमेकावरती पुन्हा वार नाही करायचं. हे संकेत होते. आता असे संकेत पाळले जात आहेत का? ना युद्धात ते संकेत पाळले जात आहेत, आपण बघतोय जगभरातली युद्ध, आणि राजकारणात पाळले जात आहेत आणि एकमेकांना सल्ले दिले जातात. आणि त्याच्यामुळं शरद पवारांनी कितीतरी म्हटलं हे फोडाफोडीचं राजकारण अमुक तमुक, पण तेच त्यात माहीर आहेत. आता लोकांना हे सगळं माहिती आहे, लोकांना सगळ्या गोष्टी पाठ झालेत. एकाला झाकायचं आणि दुसऱ्याला काढायचं. त्याच्यामुळं केवळ भाजपाला, केवळ शिवसेनेला, केवळ काँग्रेसला, केवळ राष्ट्रवादीला दूषण देऊन उपयोगाचं नाही. सब घोडे बारा टक्के असंच आहे. आणि त्याच्यामुळे आता लोक हे राजकारणी मंडळी काही जरी सांगत असली तर लोकांना कळतं की यातला बोध काय घ्यायचा, यातला अर्थ काय घ्यायचा. आत्ता स्वतःवर बितलं ना, आप बीती म्हणतात की नाही, स्वतःवर जेव्हा गुदरतो एखादा प्रसंग त्यावेळेला मग सगळं तत्वज्ञान आठवत राहतं, सगळ्या गोष्टी आठवतात आणि त्यामुळे एकमेकाला तर सल्ले देतात. अमुक असं करावं किंवा करू नये हे म्हणण्याचं काही कारण नाही. राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी प्रेमात आणि राजकारणात सगळं क्षम्य असतं असं म्हणतात. आणि त्याच्यामुळं आत्ताचं जे राजकारण चालू आहे त्यात काही फार बदल होईल, त्यातून काही चांगलं घडेल, ठीक आहे, बरं बोलावं चांगलं बोलावं म्हणून आपण अपेक्षा करूया, पण आत्ता दिसतंय चित्र त्यानुसार काही चांगलं घडण्याचे संकेत फारसे नाही आहेत.
धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.